हिंदू मुस्लिम वादावरून वेंगुर्ले शहरात काल घडलेला प्रकार नाही, तो प्रकार जाफर नामक व्यक्तीच्या प्रवृत्तीमुळे घडला. त्यामुळे संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आजच्या शांतता समितीच्या बैठकीत हिंदू मुस्लिम बांधवांनी केली. दरम्यान वेंगुर्ले वासियांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. कायदा आणि सुव्यवस्था बिघडून समाजात तेढ निर्माण होईल अशी कृती करू नका, शांतता राखा, कोणतीही तक्रार असल्यास पोलिसांशी संपर्क साधा असं आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी संध्या गावडे यांनी केलं आहे.
काल दिनांक तेवीस एक दोन हजार चोवीस रोजी वेंगुर्ला शहरामध्ये एक घटना घडली होती. त्या अनुषंगाने आज माननीय S D P O Sawantwadi Sandhya Gawade madam यांच्या अध्यक्षतेखाली वेंगुर्ला शहरातील शांतता कमिटी तसेच दक्षता कमिटीचे सदस्यांची एक बैठक बोलावण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये अतिशय खेळीमेळीने सर्व समाजातील जे सदस्य हजर होते त्यांनी अतिशय खेळीमेळीने आपले मनातील भावना व्यक्त केलेल्या केलेल्या आहेत. तसेच कालच्या घटनेमध्ये जे काही लोकांचे नुकसान झाले होते त्या संदर्भातही अतिशय मोठ्या मनाने आणि चांगल्या उपक्रमातून सर्व लोकांनी थोडं थोडे का होईना पण आर्थिक सहकार्य करून नुकसान झालेल्या लोकांची नुकसान भरपाई आपल्या माध्यमातून देऊन एक सामाजिक बांधिलकी जी वेंगुर्ला शहराची आणि वेंगुर्ला तालुक्याची यापूर्वीची प्रतिमा आहे ती सामाजिक बांधिलकी यापुढेही अशीच या भावनेतून दिसून येईल या दृष्टिकोनातून सर्वांनी प्रयत्न कर करत आहेत. मी सर्व वेंगुर्लावासियांना तसेच सिंधुदुर्ग जिल्हावासियांना या माध्यमातून आवाहन करू इच्छितो, झालेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे, परंतु यापुढे या घटनेच्या अनुषंगाने कोणतेही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, सामाजिक एकोपा बाधित राह बाधित होणार नाही, याबाबत सर्वांनी काळजी घ्यावी व प्रशासनास तसेच पोलीस दलास सहकार्य करावे ही सर्वांना विनंती.
कालच्या प्रकरणात कोणावर गुन्हे दाखल झाले आहेत का?
कालच्या प्रकरणात रात्री जे सोशल मीडियावर क्लिप व्हायरल पोस्ट व्हायरल झाली होती त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आज माननीय न्यायालयासमोर त्यांना हजर करीत आहोत.
काल जो प्रसंग घडला हा सर्वांना आपल्याला ज्ञात असेल. हा प्रसंग जो घडला हा हिंदू विरुद्ध मुसलमान असा नसून एका प्रवृत्तीच्या विरोधात असलेला हा लढा होता. आणि आणि या ही जी प्रतिक्रिया होती ही उत्स्फूर्त अशी प्रतिक्रिया होती, कारण त्या व्यक्तीने आजपर्यंत सर्व समाजाला दिलेला जो त्रास होता या त्रासाचा त्याची एक त्याची एक उत्स्फूर्त अशी प्रतिक्रिया अशी म्हणावी लागेल आणि ती प्रतिक्रिया घडली. परंतु त्याच्यामुळे काय झालं असेल तर या दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम त्या एका व्यक्तीने केलं आणि आज ही पोलिसांनी सुद्धा एक शांतता याची बैठक लावली होती. सर्व मुस्लिम बांधव आणि सर्व हिंदू संघटना हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित होते आणि प्रत्येकाने हीच भावना बांधली की आपल्याला सर्वांना एकत्रपणे आपल्याला पुढील आयुष्यामध्ये जगायचं आहे. आजपर्यंत वेंगुर्ला तालुक्याचा एक नावलौकिक आहे, एक शांत सुंदर स्वच्छ शहर म्हणून त्याची संपूर्ण जागतिक कीर्ती आहे आणि ती कीर्ती टिकवण्याचं काम आपलं सर्वांचं आहे. आम्ही सुद्धा सर्व हिंदू बांधवांना आवाहन करतो की आपण सुद्धा भविष्यामध्ये ज्या पद्धतीने आजपर्यंत आपण एकोप्याने राहिलात तशा पद्धतीने आपण एकोप्याने राहूया आणि आपला जो एकत्रित राहण्याची जी आपली परंपरा आहे ती कायम ठेवूया.
हिंदू समाजाने आम आजपर्यंत आम्हाला भरपूर साथ दिलेला आहे. माझं जवळजवळ आज पन्नास वर्षाचा अनुभव आहे, पन्नास वर्ष माझं वय आहे. तर पन्नास वर्षामध्ये आजपर्यंत हिंदू मुस्लिम असं कधी वेंगुर्ल्यात घडलं नव्हतं. ही कालची जी घटना घडली त्यावेळेला आम्ही त्यांची दिलगीर व्यक्त करतो आणि त्यांची मी माफी पण मागतो त्या यांच्यातर्फे. आणि परत काय सांगायचं तर आजपर्यंत जसं त्यांनी मला साथ दिलं यापुढे पण त्यांनी साथ द्यावा हिं मुस्लिम समाजाला, आमच्या समाजाला भरपूर साथ. बरं, आमचं आणि भाजपचं कार्यालय जवळजवळ जवळजवळच आहे, म्हणजे कधी लांब नाही. आमची आजान त्यांना ऐकायलासुद्धा येते. त्या त्यांनी भरपूर साथ देतात आम्हाला, आजपर्यंत साथ दिला आहे, पुढे पण त्यांनी आम्हाला साथ द्यावं असं मी दिल त्यांचं व्यक्त करतो आणि त्यांचं धन्यवाद आणि त्यांचं मी धन्यवाद पण मानतो.
आणि हे कृत्य केलं त्याला तो क- कठोर शिक्षा करावी.
हे कृत्य जे केलं त्यामुळे ही घटना घडली, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हे कृ कृत्य घडलं.
जो कृत्य करणार आहे ना त्याला कठीण ते कठीण शिक्षा व्हावी, कठोरात कठोर.